rakshabandhan सणाचे औचित्य साधून हेल्मेट वाटपाचा अनोखा उपक्रम. पालघर जिल्हा वाहतूक शाखेकडून अनोखा उपक्रम. भाऊ सुरक्षित असेल तरच तो बहिणीची रक्षा करू शकेल. एकूण सहाशे हेल्मेट वाटप करण्यात आले. त्या अनुषंगाने बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर यांच्या संकल्पनेतून संपूर्ण पालघर जिल्ह्यात जनसंवाद अभियान अंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम राबविण्यात येत असून रक्षाबंधनासारख्या पवित्र सणाला बहीण भावाला राखी बांधते आणि त्याबद्दल आपली रक्षा करण्याच्या वचनात बद्ध करते. पण भाऊ सुरक्षित असेल तरच तो बहिणीची रक्षा करेल, हेही तितकेच सत्य. आणि भावाच्या सुरक्षिततेसाठी त्याचा रोजचा प्रवास सुखाचा होणे तितकेच जरुरीचे आहे. त्यासाठी दुचाकी चालविताना हेल्मेट आवश्यक आहे, असा मोलाचा संदेश देण्याकरिता रक्षाबंधनाचे औचित्य साधून रक्षाबंधनाच्या दिवशी पालघर जिल्ह्यातील डहाणू, बोईसर, विक्रमगड, घोलवड, मोखाडा या पोलीस ठाण्याच्या हद्दीत महत्त्वाचे चौक या ठिकाणी विशेष मोहीम राबवून महिला पोलीस अंमलदार यांच्याकडून विना हेल्मेट दुचाकी स्वारांची ओवाळणी करून राखी बांधून भेट म्हणून एकूण सहाशे हेल्मेट वाटप करण्यात येऊन वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्यात आली. सदरचा कार्यक्रम बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक पालघर, विनायक नरळे, अप्पर पोलीस अधीक्षक पालघर, श्रीमती संगीता शिंदे अल्फोन्सो, पोलीस उपअधीक्षक गृह पालघर, विकास नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी बोईसर यांच्या मार्गदर्शनाखाली शिरीष पवार, प्रभारी अधिकारी बोईसर, प्रदीप पाटील, प्रभारी अधिकारी डहाणू, सुरेश साळुंखे, प्रभारी अधिकारी जिल्हा वाहतूक शाखा पालघर, गजानन पडळकर, प्रभारी अधिकारी घोलवड, प्रेमनाथ ढोले, प्रभारी अधिकारी मोखाडा, रवींद्र पारखे, प्रभारी अधिकारी विक्रमगड, संदीप नागरे, सुरेखा यांगड, सुवर्णा सावंत, पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अंमलदार तसेच पालघर जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस अंमलदार यांनी हजर राहून सदरचा कार्यक्रम उत्कृष्टरित्या राबवला. पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.